नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत. तर आज आपण या ठिकाणी उन्हाळ्यात तोंडाला चव देणारा, त्याचबरोबर शरीराला भरपूर सारा थंडावा देणारा असा पुदिन्याचा चटपटीत असा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर या ठिकाणी कढाईमध्ये तेल हे चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर कढाईवरती अशी एक चाळण ठेवून आपल्याला यामध्ये अर्धा वाटी डाळवं घालायची आहे. तर हे फुटाण्याचं डाळवं गुणधर्माने थंड असतात आणि चिवड्यामध्ये हे डाळवं खायला खूप छान लागतात, त्यामुळे आपण यामध्ये अर्धा वाटी फुटाण्याची डाळवं घेतलेली आहेत. आता या फुटाण्याच्या डाळवांना आपल्याला अगदी मिनिटभर या तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. तर हे डाळवं आपल्याला जास्त वेळ या तेलामध्ये तळून घ्यायचे नाहीत, कारण ते ऑलरेडी भाजलेले असतात. तर याला आपण अगदी मिनिटभरच या तेलामध्ये छान असं तळून घेणार आहोत. अशा प्रकारे मिनिटभर तेलामध्ये तळून घेतल्याने हे डाळवं छान असे खुसखुशीत होतात. आता डाळवं तळून झालेले आहेत. आता आपण त्यांना लगेचच तेलामधून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर या चाळणीमध्ये आपण त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्यांना आपल्याला छान असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे सुद्धा या चिवड्यामध्ये खायला खूप छान लागतात. छान असे खरपूस तळलेले शेंगदाणे या चिवड्यामध्ये खायला तर अगदी छान लागतात. तर यांना आपण छान असं खरपूस या तेलामध्ये तळून घेऊया. अशा प्रकारे चाळणी ठेवून सर्व साहित्य तळून घेतल्याने अगदी व्यवस्थित तळल्या जातं आणि आपल्याला सुद्धा अगदी सोयीस्कर होतं. तर बघा, शेंगदाणे सुद्धा छान असे खरपूस तळलेले आहेत. आता आपण त्यांना लगेचच एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर याच तेलामध्ये आपल्याला या चाळणीमध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. जर तुम्हाला चिवड्यामध्ये कढीपत्ता आवडत नसेल तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता. तर आपण याला अगदी मिनिटभर छान असं तळून घेणार आहोत. तर आता कढीपत्ता तळून झालेला आहे, आपण याला लगेचच काढून घेऊया. आता त्यानंतर या चाळणीमध्ये आपल्याला त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. आता ही पुदिन्याची पानं सुद्धा आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. यांना आपल्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की यांचा जो हिरवागार रंग आहे तो तसाच टिकून राहतो. तर तुम्ही बघू शकता, पुदिन्याची पानं तेलामध्ये तळायला टाकल्यानंतर याला खूप सारे बबल्स सुटलेले आहेत. पण जसे जसे हे पुदिन्याची पानं छान असे कुरकुरीत होतील ना, तर तसे तसे बबल्स पूर्णपणे नाहीसे होतील. आणि हे पुदिन्याची पानं आपल्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहे. त्यामुळे याचा जो रंग आहे तो छान असा हिरवागार तसाच राहील आणि त्यामुळे आपल्या या चिवड्याला सुद्धा अगदी छान असा हिरवागार रंग येईल. तर बघा, या ठिकाणी पानं छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊया.
आता त्यानंतर एक वाटी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घ्यायची आहे आणि या कोथिंबीरला सुद्धा छान असं हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर सुद्धा हाय फ्लेमवरती तळून घेतल्यानंतर छान अशी कुरकुरीत होते. तर यामध्ये आपल्याला कोथिंबीरची पानं आणि थोडीशी देठं सुद्धा घ्यायची आहेत. तर कोथिंबीर सुद्धा ही गुणधर्माने थंड असते, त्यामुळे आपण याचा या चिवड्यामध्ये वापर करत आहोत. आता कोथिंबीर छान अशी कुरकुरीत झालेली आहे, तिला आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर या चाळणीमध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसणामुळे या चिवड्याला खूप छान अशी टेस्ट येते, पण यामध्ये आपल्याला लसणाचा वापर जास्त सुद्धा करायचा नाही. अगदी सात ते आठ पाकळ्याच आपण यामध्ये लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता या लसणाच्या पाकळ्या आपल्याला छान अशा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर आता आपण यांना छान असं खरपूस होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एखादी पसरट आणि जाड बुडाची कढाई घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल की आता आपल्याला हे जे मुरमुरे आहेत ते भाजून घ्यायचे आहे, तर ते कढाईच्या तळाशी करपणार नाहीत. तर आता आपण या ठिकाणी दोनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहे. जे चिवड्यासाठी आपण मुरमुरे वापरतो ना, अगदी तेच मुरमुरे आपण या ठिकाणी घेतलेले आहे. तर वजनी प्रमाणामध्ये बरोबर हे दोनशे ग्रॅम मुरमुरे आहेत. तर आता या मुरमुऱ्यांना आपल्याला कमी गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते पूर्णपणे निघून जाईल आणि मुरमुरे छान असे कुरकुरीत होतील. तर आता आपण याला दोन ते तीन मिनिटं कमी गॅसवरती छान असं भाजून घेणार आहोत. तर मुरमुरे छान भाजले ना तर आपला जो चिवडा आहे तो सुद्धा जास्त दिवस तसाच कुरकुरीत राहतो. तर आता आपण यांना दोन ते तीन मिनिटं छान असं भाजून घेऊया. तर या ठिकाणी आता हे मुरमुरे छान असे भाजलेले आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते. बघा, एक मुरमुरा आपण अशा प्रकारे बोटाने याला मॅश करून बघूया. तर बघा, अगदी छान असा व्यवस्थित मॅश होत आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला हे मुरमुरे लगेचच एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण जे तळून घेतलेलं साहित्य होतं, डाळ व शेंगदाणे आणि कढीपत्ता, याला आपण साईडला ठेवून घेऊया, कारण याला आपल्याला असंच चिवड्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे पुदिना, कोथिंबीर, लसूण घेतलेला होता ते आपण यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर मी यासोबतच दहा ते बारा हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेतलेल्या होत्या. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर थोडासा जास्त केलेला आहे, कारण यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर अजिबात करणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये हिरवी मिरचीचा वापर कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता या मुरमुऱ्यांमध्ये आपण एक मोठा चमचा पाणीपुरी मसाला घातलेला आहे. यामुळे काय होतं की आपल्या या चिवड्याला छान असा चटपटीत फ्लेवर येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण यामध्ये चाट मसाला सुद्धा घातलेला आहे.
या ठिकाणी मसाल्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा आपण यामध्ये हळद पावडर घातलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. त्यामुळे आपला हा चिवडा खूप छान टेस्टी लागतो आणि सर्व फ्लेवर्स यामधले व्यवस्थित असे बॅलन्स होतात. तर आता आपण यामध्ये दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे सर्व साहित्य तळून घेतलेलं होतं, डाळ व शेंगदाणे आणि कढीपत्ता, ते आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे. डाळ व शेंगदाणे, कढीपत्ता याबरोबरच तुम्ही यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप, मनुके सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली होती ती आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर याला आपण मिक्सरला पाणी न घालता अगदी बारीक अशी याची एक पेस्ट करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर यामध्ये मिठाचा वापर थोडासा कमी करायचा आहे, कारण आपण यामध्ये चाट मसाला, पाणीपुरी मसाला वापरलेला आहे, त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं. तर आता आपण यामध्ये पाऊण चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. आता त्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे ते या मुरमुऱ्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जी पुदिना कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे ती सुद्धा या मुरमुऱ्याला छान अशी चोळून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता या चिवड्याला छान असा हिरवागार रंग आलेला आहे. तर असा हा चिवडा तुम्ही उन्हाळ्यामध्ये बनवून खाल्ला तर तुमच्या शरीराला थंडावा मिळेल, पण त्याचबरोबर तुमच्या तोंडाला सुद्धा छान अशी चव येईल. तर असा छान असा चटपटीत फ्लेवरचा पुदिन्याचा चिवडा आपला या ठिकाणी बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा पुदिना चिवडा एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच एका नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.